हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेतच असायला पाहिजे. बघा आम्ही तिघंजणं चाललो आहे आत्याकडे गणपतीचा पाया पडायला. आणि खूप छान मूर्ती, एकदम गावी कसं डेकोरेशन होतं ना तसं त्याप्रमाणेच डेकोरेशन केलं होतं आणि खूप छान मूर्ती होती. आणि तिथून पाया पडलो आणि बघा मस्त आजूबाजूला आम्ही बाईकने गेलो होतो, त्याच्यामुळे आजूबाजूला असं हिरवेगार शेत वगैरे झाले होते. आणि पावसातून जाण्याची हीच एक मजा असते की आजूबाजूला मस्तपैकी हिरवेगार नदी वगैरे बघ पाहायला मिळते. हां,
ओळखीचं आहे का? काय का देव ओळखीचं नसता म्हणून काय झालं? ते भारी भारी गेट भारी बांधलं. घर आहे कुठे? नाही, घर कुठे? फक्त हे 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 फक्त काय बोलतात त्याला, बाग बाग. हम्म.
आम्ही बाईकने चाललो होतो, त्याच्यामुळे ना ज्या घरात गणपती गौरी बसतात ना ते त्या घरातले ना सर्व आम्हाला दिसत होतं. आणि इतके रेखीव गौरी आणि एकदम साडी नेसून असे बसवले ते बसवलेली होती, जशी लक्ष्मीच बसली आहे, जशी पार्वतीच बसली आहे असे वाटत होते लांबून बघितल्यावर. आणि खूप छान डेकोरेशन त्यांनी पण केले होते. बघा इथे बघा, तुम्ही बघू शकता. आणि इथून आम्ही चाललो आहे मावशीच्या घरी गणपती बाप्पाच्या पाया पडायला. आणि मावशीचं घर एकदम जशी अगोदरच्या काळामध्ये जुनी घरं कशी असायची गावी, तशी एकदम मावशीचं घर आहे ते. तुम्हाला दाखवते मी, तुम्ही पुढे बघालच व्हिडिओमध्ये. आणि जाता जाताना आम्हाला एक गणपती मिळाला. त्या गणपतीच्या बाहेर ना असं डेकोरेशन केलं होतं, तुम्ही आता बघालच. हे बघा, खूप छान त्याने डेकोरेशन केलं होतं आणि आतमध्ये गणपती बाप्पा पण होते. आणि तिथे ना बाळा डान्स चालला होता, ते पण मुलींचा बाळा डान्स चालला होता.
आमच्याकडे ठेवलेला, पण तो आदल्या दिवशी ठेवलेला आणि आम्ही गेलो संडेला आणि तो ठेवला होता शनिवारी. सो अशा प्रकारे आम्ही पोचतो आता मावशीच्या घरी. आणि इथे जाता जाताना प्रशांत मस्तपैकी त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी सांगत होते की आम्ही इथे मजा केली. आणि हे आहे आमच्या मावशीचं घर, बघा खूप छान आहे. अगोदर तिथे गेल्यावर ना आम्ही मला माझ्या घराची आठवण येते. आता अशी घरं पाहायला मिळत नाहीत, म्हणजे अंगण, पडवी, ओटी, मजघर, नंतर मग शेवटचं ते किचन वगैरे असतं ते, नंतर मग आवाड. आवाड म्हणजे काय, जिथे बाग झाडं वगैरे लावलेली असतात ना त्याला आम्ही आवाड बोलतो. असं मस्तपैकी त्यांनी, आणि देवघर पण असतं. सो छान त्यांनी डेकोरेशन केलेलं. आणि ह्यांची आणि मावशीच्या घरी जो ganpati असतो ना तो अगोदर येतो, म्हणजे ज्या दिवशी गणेश चतुर्थी असते त्याच्या एक दोन दिवस अगोदर तो ganpati येतो. आणि काका बसले होते.
पाया पड. टिक्का लाव बाप्पाला. तो कोणता हात, कोणता हात, कोणता हात? हा लाव लाव, तुला लाव, तुला लाव, तुला लाव आणि पाया पड. काय बोलतो आपण?
तिथून आम्ही निघालो. रात्र रात्र खूप झाली होती, काळोख पडला होता. आणि अशा प्रकारे आम्ही आलो घरी. चेंज पण चेंज वगैरे केलं आणि लगेच जेवायला गेलो. आरती पण झाली होती बाप्पाची. आणि अक्षितने आत्याने आम्हाला पुरणपोळी दिलेली आणि अक्षितला पुरणपोळी खूप आवडते.
पियाला पाणी कोण हा ना पियाला हो पाणी पियाला आणि ठेवला ना टीव्हीच्या इथे बॉटल.
त्याने त्या पुरणपोळ्या दोन दिले, त्यांनी त्या पुरणपोळ्या खाऊन टाकल्या सर्व. त्याच्यामुळे त्याला आता भात वगैरे खायचं नव्हतं, फक्त त्याने पुरणपोळी त्याने खाल्ली. आणि अशा प्रकारे आम्ही आता खाली जातोय. म्हणजे खाली म्हणजे जिथे आम्ही आमचा ganpati बसतो देवघरात, तिथे आम्ही जातो जेवायला वगैरे. म्हणजे पाच सातीचे सातही दिवस तिकडेच आमचं जेवण वगैरे सर्व तिथेच असतं.
हॅलो हॅलो करतात बघ, हॅलो हॅलो.
फक्त झोपायला आम्ही घरी येतो, बाकी सर्व तिथेच असतं. गावी गेल्यावर हीच मोठी मजा असते की सर्व एकत्र जेवतात वगैरे. आणि इथे बघा रातकिड्याचा आवाज तुम्हाला ऐकू येत असेल, खूप छान येत होता.
आणि हा दुसरा दिवस, म्हणजे या दिवशी आम्ही निघणार होतो आणि कसे गेलो आणि कसे आलो काहीच कळालं नाही.
गुड मॉर्निंग.
म्हणजे एक दिवस पण आम्ही असं वाटलं नाही की बाबा मन भरून आम्ही शांतपणे गावची मजा घेतली.
आम्ही गावी आलो. काय करते आता?
धावपळ धावपळ.
ऋषी नाही,
आणि गावी गेल्यावर ना अशी एनर्जी कुठून येते काय माहिती, की सर्व भक्तिमयच होऊन जातं ganpati आले म्हणून. आणि पण लगेच दिवस संपून जातात. आणि आम्ही सकाळी बनवत होती घावणे आणि अक्षितला पण घावणे आवडतात.
ऋषी नाही, घावणे करते तुला.
सो त्याचं चाललं होतं की तुम्ही पण या घावणे खायला.
तुम्हाला पाहिजे? तुम्हाला पाहिजे? विचार. तुमचं खाऊन होईल व्हिडिओ येईपर्यंत.
घावणे मी का बनवले, कारण की मग दुपारी आम्ही निघणार होतो, तर दुपारी अक्षितला तेच घावणे चटणीसोबत, चटणी जर केली तर चटणीसोबत घेऊन गेली असते आणि ट्रेनमध्ये त्यालाच घावणे, आणि आम्ही तर जेवून निघणार होतो, प्रशांत जेवून निघणार होते, माझा आज उपवास होता. सो अक्षितला घावणे द्यायचे होते, मग सकाळी सर्वांसाठी नाश्ता पण घावणे आणि अक्षितला डब्यामध्ये घेऊन पण जायला झालं असतं, त्याच्यामुळे मी एकच घावणे केले.
घावणे अक्षय
नंतर मग प्रश्न पडणार नाही की बा काय ह्याला ट्रेनमध्ये खायला घेऊ.
पडशील. थांब, मी फोल्ड करू दे. बघा आता कशी फोल्ड करते. ते बनवून ठेवलं.
आज होता विसर्जनाचा दिवस. सो विसर्जनापूर्वीच आम्ही निघणार होतो, त्याच्यामुळे सकाळीच मी घावणे करायला घेतले. आणि विसर्जन आम्हाला काही मिळणार नव्हतं, कारण की आमची ट्रेन होती एक वाजताची. सो निरोप घेऊन आम्ही लगेच निघणार होतो. कावेळीवरचे घावणे होते, माझ्याकडे पण घावणे होतात, पण ते कसं डोसाच्या तव्यावरती मी घावणे करते. अशी मला आता कावीळ घ्यायची आहे. बघूया आता लवकरात लवकर छोट्या छोट्या गोष्टी एक एक गोष्टी घेऊन ठेवायच्या आहेत, जेणेकरून नंतर मग बर्डन नको यायला. आणि एका साईडला ना आईने ते काय बोलतात काकडीचं ना, काकडी तुम्हाला मी दाखवते, तुम्ही काय बोलता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ते पण त्यांनी बनवून ठेवलं होतं.
आता हा पालनात बसेल.
अक्षितची आंघोळ नाश्ता वगैरे करून झाला. नंतर मग आम्ही गेलो आरती करायला. आज सकाळची आरती होती, कारण की दुपारनंतर आम्ही निघणार होतो. सो आरती घ्यायला जायचंच होतं. मग आरती घेतली. अक्षितने पण मस्तपैकी त्याने टाळ वाजवले. त्याला थोडी थोडी आर आरती येते, एवढी जास्त येत नाही, पण तो काही येते ती बोलतो. तुम्ही पण घ्या शेवटचं बाप्पाचं दर्शन. खूप छान डेकोरेशन वगैरे केलं होतं.
प्रसन्न वदनी प्रसन्न होती निराशा, देशापासून सोडी सोडी आशा, नैवेद्य झाला पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुर सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय.
काय बोल, इकडे इकडे इथे इथे काय करतोय तू?
हाय हाय. मी
ह्याचं काय नाही काय चालूच असतं. चला.
मग मग छोट्या कुत्र्याला गाडीवाल्याने उडवली.
हो काय?
मग आपण टाकलं दुकानात.
हा, तुला कोणी सांगितलं कोणी हे सर्व?
नाही, तिथे टाकले, डोंगरामध्ये टाकले.
डोंगरामध्ये टाकलं काय?
दुग दुग दुगु दुगु
झुकझुक गाडी.
दुगु.
kokan रेल्वे. कुठे ट्रेन? बघ खेड खेड. थांब.
तर आमची एकची ट्रेन होती आणि आम्ही एक वाजता स्टेशनला आलो. पण आम्ही त्या ॲपमध्ये बघितलं होतं की प्रॉपर टायमावर ट्रेन आहे की नाही, पण टायमावर ट्रेन होती. आणि इथे आल्यावर ती ट्रेन जवळजवळ तीन साडेतीनला ट्रेन आली प्लॅटफॉर्मवर. तोपर्यंत आम्ही तिथेच बसलो होतो आणि जे काही घेत होतो ते तिथेच खात होता. अक्षित पण ते फणसाचे चिव फणसाचे वेफर असतात ते तर त्याने त्याला एवढे आवडले की त्याने ते सर्व संपवून टाकले. नंतर तो लस्सी पित होता. खूप काय काय तिथे चालू होतं. पण नशीब आम्ही जिथे बसलो तिथे छप्पर होतं आणि जेणेकरून तो पाऊस पण येत होता तो आमच्यावर पडला नाही आणि अशा सेफ ठिकाणी आम्ही बसलो. तर मग ते परत प्लॅटफॉर्म जिथे छप्पर आहे तिथे जाऊन बसावं लागलं असतं. आणि बघा ह्याची मजा बघा, ह्याची मजा खूप चालू होती तिथे. पण तो जेवढी त्याने गावी मजा केली ना त्याच्या दहा पट पण त्याने इथे मजा नाही केली. तो मजा करून करून एवढा दमला होता की तो शांतच बसला आणि त्याला भूक लागलेली.
पी ना अक्षू, पी ते.
भूक लागली की आम्ही शांत होतो आणि जे काय भेटेल ते खातो आम्ही. आणि अशा प्रकारे आमची ती ट्रेन तीन साडेतीन दरम्यान आली आणि आम फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलो. आणि ट्रेनमध्ये बसल्या बसल्या जो पाऊस सुरू झाला तो सुरूच झाला. नंतर मग तो ट्रेनमध्ये बसल्या बसल्या अक्षित झोपला, तो डायरेक्ट पनवेलला जाऊन उठला. हे गावचे हे गावचे व्हिडिओ आम तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. तुम्हाला पण असं जाणवलं का लगेच हे दिवस सातचे सात दिवस निघून गेले, की आताच ganpati आले होते आणि आताच लगेच निघून गेले आणि आता परत आपण पुढच्या वर्षीच्या ganpatiची वाट बघत राहणार. आणि असं बाहेरचं दृश्य बघायला खूपच छान वाटतं पाऊस गेल्यानंतर. आणि हा एक प्लेस आहे, तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा की हे कोणतं गाव आहे की एवढी मोठी नदी आहे, नदीच्या बाजूलाच एवढी मस्तपैकी घरं आहेत आणि ती पण सर्व ना कौलारू घरं आहेत. हा सीन बघायला ना विंडो सीट तर पाहिजेच पाहिजे. अपेक्षा करते ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. माझ्या गौ गावच्या ganpatiच्या व्हिडिओज तुम्हाला आवडले असतील. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. बाय.